गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे शनिवार. तर तुम्ही बघितलंच असेल की मी गुरुवार आणि शुक्रवार हे 2 दिवस, या 2 दिवसात मी कुठलाच व्हिडिओ पोस्ट नाही केला. इवन व्हिडिओ म्हणजे टाकलाच नाही मी यूट्यूबमध्ये. तर त्याचं कारण म्हणजे असं की ना, ज्ञानेशची गेल्या आठवड्यामध्ये नेक्स्ट वीकमध्ये बुधवारपासून त्याची परीक्षा सुरू झाली होती. तर गेल्या आठवड्यातला बुधवार ते ह्या आठवड्यातला बुधवार म्हणजे पूर्ण एक आठवडा बोलू शकतो आपण. तर त्याची ओरल एक्झाम होती. आणि ज्ञानेश आता फर्स्ट स्टँडर्डला आहे, तर त्याला 6 सब्जेक्ट आहेत. तर त्यातले जे 4 आहेत ते फक्त ओरलसाठी आहेत, बाकीचे जे 3 आहेत ना, म्हणजे सगळ्या विषय म्हणजे जे 6 सब्जेक्ट आहेत ना, त्यातली सगळ्यांची ओरल होतेच, प्लस 3 असे सब्जेक्ट आहेत ते त्याला रायटिंगसाठी आहेत. तर ते त्यातला रायटिंगसाठी त्याला इंग्लिश आहे, मॅथ आणि EVS असे हे 3 सब्जेक्ट त्याला रायटिंगसाठी आहेत. तर ओरलचं काही टेन्शन नाही आहे. ओरलचं म्हणजे त्याच्याकडून करून घेते की तो बरोबर म्हणजे त्याला प्रश्न विचारला की तो बरोबर उत्तरं देतो. पण त्याचं आहे ना रायटिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मॅथचं मला काहीच टेन्शन नाही आहे, कारण त्याला आहे ना मॅथमध्ये त्याला आउट ऑफ आउट भेटतात, म्हणजे पैकीच्या पैकी भेटतात, कारण त्याचा मॅथ खूप आवडीचा आहे. बाकी EVS, आज त्याचा EVS आहे ज्ञानेचा. तर आज EVSची रायटिंग एक्झाम आहे त्याची. तर EVSचं पण काहीच टेन्शन नाही, तो EVSसुद्धा व्यवस्थित करतो, त्याचं पण काही टेन्शन नाही. प्रश्न उरतो तो फक्त इंग्लिशचा. तर त्याला इंग्लिश हा विषय एवढा हार्ड जातो ना, काय कळतच नाही. तर त्यासाठी मी लिटरली गुरुवार, कारण त्याचा गुरुवारी पेपर होता, तर लिटरली बुधवार गुरुवार त्याचा मी पूर्णपणे रिव्हिजन करून घेतली. आणि काल शुक्रवार होता, काल त्याचं मॅथ होतं, तरीसुद्धा मॅथ आणि आज EVS. तर हे जे 3 पेपर होते ना, इंग्लिश, EVS आणि मॅथ, तर याचे मी ज्ञानेशकडून ना एका सब्जेक्टचे मी जवळजवळ 4 क्वेश्चन पेपरचे सेट त्याच्याकडून सोडून घेतलेले आहेत आणि ते मी स्वतः लिहून काढलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी मी 2 दिवस यांची खूप रिव्हिजन घेतली. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे मी 2 दिवस कुठलेही व्हिडिओ पोस्ट केले नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि कसं माहिती आहे का, आपण समजा म्हणजे फर्स्ट युनिट जी टेस्ट असते, जर तिथूनच आपण मुलांचा व्यवस्थित अभ्यास घेतला वगैरे तर शेवटी काय टेन्शन येत नाही. म्हणजे त्यांचे जे मार्क असतात ते व्यवस्थित लेवल होऊन जातात आणि रिझल्टसुद्धा खूप छान लागतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल की कसं आहे ना, खूप जणं म्हणजे play group, nursery, junior, senior, पहिली, दुसरी, तिसरी सोडून देतात म्हणजे मुलं शाळेत जातात, इवन क्लासलासुद्धा जात असतील, पण त्यांचा घरी अभ्यास नाही घेतला, म्हणजे घेतला जात नाही. काही जणं घेतात, काही जणं नाही घेत. मी तुम्हाला सांगेल, जाऊ दे क्लासमध्ये अभ्यास होतो ना, मग आम्ही घरी कशाला घेऊ, असं असतं. तर काही जण विचार करतात जाऊ दे शाळेत होतं ना, जाऊ दे मुलं करतील, असं हे सगळं असतं. तर पहिली, दुसरी, तिसरी, चौथीपर्यंत हे सगळं असं चालूच असतं. पण नंतर जेव्हा मुलं पाचवीला जातात, पाचवी, सहावी, सातवी, मग तेव्हा त्यांना कळतं की आपली मुलं कुठंतरी कमी आहेत, त्यांचं इंग्लिशच कच्चं आहे, त्यांचं गणितच कच्चं आहे, असं नंतर जाणवतं. त्याचं कारण म्हणजे असं की आहे ना, play group, nursery, junior, senior, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, हे चौथी म्हणजे हे जे टप्पे आहेत ना, हे महत्त्वाचे आहेत. आणि या चौथीपर्यंत म्हणजे प्ले ग्रुप ते फोर म्हणजे फोर म्हणजे चौथीपर्यंत, पहिली बालवाडी ते चौथीपर्यंत जर तुम्ही मुलांच्या अभ्यासात लक्ष दिलं, त्यांचा पाया भक्कम केला, तर पुढे अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर ज्ञानेशचं सेम तसंच आहे. तर ज्ञानेशचा मॅथ्स एकदम म्हणजे त्याला आवडीचा विषय आहे त्याचा, त्याच्यामुळे मला त्याचं टेन्शन नाही आहे. बाकी EVS पण तो व्यवस्थित करतो. बाकी इंग्लिश, तर मला इंग्लिशचं खूप टेन्शन आहे, त्यामुळे मी त्याच्याकडून इंग्लिशची खूप रिव्हिजन करून घेतली होती. खूप त्याच्याकडून जवळजवळ 4 ते 5 क्वेश्चन पेपरचे सेट मी त्याच्याकडून सोडून घेतले होते. तर आता बघू रिझल्ट काय वगैरे. मला असं वाटतं की नेक्स्ट म्हणजे आता हा शनिवार आहे ना, तर पुढच्या शनिवारी त्याचा ओपन डे आहे, तर कळेलच कसं काय वगैरे. तर मी तुम्हाला हे सांगेल की जर तुमची मुलं समजा प्ले ग्रुप, नर्सरी, म्हणजे नर्सरी, ज्युनियर, सिनियर, पहिली, दुसरी किंवा चौथी, तिसरी, चौथीला असतील, तर प्लीज त्यांच्याकडे लक्ष द्या, त्यांच्याकडून अभ्यास करून घ्या. आणि मी तुम्हाला सांगेल, इंग्लिश आणि गणित दोन सब्जेक्ट असे आहेत ना, जर तुम्ही लहानपणी जर त्यांचा पाया भक्कम केला तर पुढे त्यांना कसलंच टेन्शन नाही, पुढे ते इझिली अभ्यास करतात. मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की ना, माझ्या ओळखीच्याच आहे तिथे, त्या इथे ना मच्छी विकतात. तर त्या दिवशी ना आपली जी गटारी अमावस्या होती, तर मी त्यांच्याकडून प्रॉन्स विकत घेतले. तेव्हा त्यांनी मला सांगितलं त्यांचा मुलगा आता 10वीला आहे.
तर ही रिअल गोष्ट आहे, आम्ही असं उदाहरण वगैरे देत नाही आहे. त्यांचा मुलगा 10वीला आहे आता, तर तो आता परीक्षा देणार नाही आहे. विचार करा, 10वीचा मुलगा आहे. आज त्याची आई मच्छी विकून त्याला शिक्षण देते, एवढ्या लहानाचं मोठं केलं त्याला, उत्तम म्हणजे त्याला शिक्षण देते त्याला. 10वीला त्याला नवीन शाळेचा जो नवीन युनिफॉर्म असतो तो त्याला घेऊन दिला, का आता मुलगा हट्ट करतो म्हणून दिला. ते झालं. त्याला मोबाईल हवा होता, मग त्याला मोबाईलसुद्धा घेऊन दिला. का नको इतर मुलांकडे मोबाईल असतो, याच्याकडे सुद्धा मोबाईल असला पाहिजे म्हणून त्याला मोबाईल दिला. आता परीक्षा जवळ आले त्या मुलाची, तर तो मुलगा बोलतो की मला अभ्यासच नाही करायचा. इवन त्यांनी आता शाळेत टाकणंसुद्धा, म्हणजे तो शाळेत जाणं पण त्यांनी सोडून दिलेलं आहे. कारण त्याच्या मनामध्ये अभ्यासाविषयी एवढी भीती निर्माण झाली ना, कारण त्याला कळून चुकलंय आपण परीक्षा जरी दिली तरी आपण नापास होणार आहोत, हे त्याला कळून चुकलंय. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तो सकाळी अजिबात उठत नाही. त्याची मम्मी त्याला ओरडून ओरडून सांगते, बाबा उठ रे, बाबा उठ रे, अरे तुझं 10वीचं वर्ष आहे, उठ, शाळेत जा. त्याची वाटते सकाळची शाळेत, तो सकाळी शाळेतसुद्धा जात नाही. इवन तो त्याच्या आईला सांगतो आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे, आम्हाला अभ्यासासाठी शाळेतून सुट्टी भेटलेली आहे, असं तो खोटं खोटं सांगतो. विचार करा. तर ही सगळी रिअल परिस्थिती आहे. त्याचं कारण तुम्हाला एकच सांगेल, जर आपण मुलांकडून लहानपणापासूनच जर त्यांच्याकडून अभ्यास करून घेतला, त्यांच्याकडून रिव्हिजन करून घेतली, त्यांचं इंग्लिश आणि मॅथ हे जे दोन सब्जेक्ट आहे, हे जर आपण म्हणजे प्रॉपर त्यांचा पाया जर आपण घट्ट करून घेतला तर पुढे हे सगळे प्रॉब्लेम उभे नाही राहणार. आज विचार करा त्या मुलाचं भवितव्य काय असेल. विचार करा की आज तो मुलगा 10वीची परीक्षा देत नाही. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, ही जी मुलं आहेत ना 10वी म्हणजे दहावीची परीक्षा आल्यानंतर कंटाळा येतो, एक मनात भीती निर्माण होते वगैरे, परीक्षा देत नाही, अभ्यास अजिबात नाही करत, पण शाळेत जाणं सोडून देतात आणि बस तिथे शिक्षण तिथे स्टॉप, 10वीच्या पुढे जात नाहीत. पण काही वर्षानंतर, 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर किंवा 15 वर्षानंतर जेव्हा त्यांच्या जोडीची मुलं शिकून मोठी होतात, कोणी कोणी मॅनेजर बनतो, कोणी डॉक्टर बनतो, कोण टीचर बनतं, आणि जेव्हा कधी ना कधी ती भेट, मित्र आहे शेवटी कधी ना कधी भेटतातच एकामेकांना, असं नाही की नाही भेटत असं नाही, कधी ना कधी रस्त्यात चालता चालता एक दुसरा मित्र असा भेटूनच जातो. मग तेव्हा कळतं त्याला, अरे हा तर शिक्षक आहे, हा टीचर आहे, हा स्कूलमध्ये मुलांना शिकवतोय आणि मी काय करतोय, मी 10वी नापास, मी दिवाण 10वीची परीक्षा पण दिली नाहीये. एवढं गिल्टी फील होतं ना, खूप वाईट वाटतं. एकच सांगते मी तुम्हाला, मुलांकडे लक्ष द्या, त्यांचा पाया भक्कम करा, आत्ताच करा, लहानपणीच करा आणि एवढं त्यांना स्ट्रॉंग बनवा ना अभ्यासाच्या बाबतीत, त्यांना पुढे 10वी काय 12वीला गेल्यानंतर सुद्धा त्यांना कसलंच टेन्शन राहणार नाही. नक्की हे करा.
तर माझा पण हा एक छोटासा प्रयत्न आहे. म्हणून मी ज्ञानेशचा जेव्हा पेपर एक्झाम, आता ठीक आहे मध्यंतरी मला त्याचा अभ्यास घ्यायला नाही जमला, पण त्याच्या शाळेमध्ये एक सिस्टम खूप चांगली आहे. त्याच्या परीक्षा व्हायच्या अगोदर त्याच्या स्कूलमध्ये मॉडेल टेस्ट होते. त्या मॉडेल टेस्टमध्ये आपली मुलं किती, आपल्या मुलांचा किती अभ्यास झालेला आहे कळून येतं. आणि त्यानंतर मग जे पॅरेंट्स असतात ते जरा असे खडबडून जागे होतात. तशी मी पण खडबडून जागी झालेली आहे आणि मग तिथून मी त्याचा खूप अभ्यास घेतलेला आहे. पण मी आजपासूनच ज्ञानेशच्या शाळेमधून जोही अभ्यास झालेला असेल तो मी आता त्याचा रेग्युलर घेत जाईल, रेग्युलर त्याची प्रॅक्टिस वगैरे घेत जाईल, जेणेकरून त्याला पेपर देताना काहीच प्रॉब्लेम म्हणजे होणार नाही. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच, तर आता ज्ञानेश क्लासला गेलेला आहे. तर मी आता पटापट त्याच्या कारण आता त्याचा 11:45चा पेपर आहे, तर तो 12 वाजता जेवून जातो. तर तेच आता मी पटापट जेवणाला सुरुवात करते. तर बघा मी काय जेवण केलेलं आहे, एकदम सिम्पल अशा पद्धतीने मी जेवण केलं आहे. तर इथे मी मसुरा आणि बटाट्याची सुकी भाजी केलेली आहे. आणि काल रात्री मी खिचडी भात केला होता मसुऱ्याचा. ज्ञानेशला मसुरा खिचडी भात खूप आवडतो. काल रात्री केला होता तर थोडासा राहिला, तो मी आता तव्यावरती गरम करून घेते. ह्याच तव्यावरती मी भाकरी केले होते, ह्याच तव्यावरती मी तवा गरम आहे तर त्यातच मी खिचडी भात गरम करून घेते. आणि इथे आहेत भाकरी. तर आजचं सिम्पल हे जेवण आहे, भाजी भाकरी. तर मी आता ज्ञानेशलासुद्धा जेवायला वाढते, कारण ज्ञानेशसुद्धा आताच क्लासवरून आला आहे. तर पटापट त्याला जेवायला वाढते आणि मी सुद्धा जेवून घेते आणि मग त्याला शाळेमध्ये नेऊन सोडते.
आम्ही तुला.
बोल, तू काय बोलस ते नाही कळलं. मम्मी ओरडली मला.
हो.
हो तेच, कधी ज्ञानेश ना खूप उड्या मारतो, एवढी मस्ती करतो की बस रे बस. आणि त्याला बरं पण नाही वाटत आहे, त्याला ना खोकला सुरू झाला का रात्रीपासून. मग त्याच्या कानामध्ये कापसाचे पोळे घातले जेणेकरून त्याला जास्त खोकला येणार नाही म्हणून. हो ना, इकडे बघ ज्ञानेश, राग आलाय ना? मग मस्ती काय एवढी करतोस? खूप मस्ती करतो हा. चला आता मी पटापट जेवण घेते.
मी टाकू नका. इला बोला, मला टाकू नका, इला बोला.
हां हां, मला काय बोलायचं,
अरे
मला काय बोलायचं?
ए
लांबून बोल, लांबून बोल. हां बोल.
ओय, इला बोला.
तो तुम्हाला सांगतो की मला ओरडायला ना,
नाही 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 नाही, इला बोला.
लांबून बोला.
तुम्ही
हां चल, जाऊ दे, चल भाजी चपाती खाऊन घे, चल भाजी भाकरी, चल चल लवकर, उशीर होईल आपल्याला. Good evening guys. तर आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 6:45 वाजलेले आहे. ज्ञानेश कराटे क्लासला गेलेला आहे, त्याचा आज कराटे क्लास आहे. शनिवार रविवार त्याचा कराटे क्लास असतो. तर तेच. आणि ज्ञानेशला खरं म्हणजे ना बरं वाटत नाही आहे, त्याला कालपासूनच बरं वाटत नाही आहे. त्याला आहे ना कालपासून खोकला सुरू झाला आहे. तर ठीक आहे, त्याला मी खोकल्याचं औषध दिलेलं आहे, तर त्याला फरक आहे, खोकल्यामध्ये थोडाफार फरक आहे. आणि मग कारण आज त्याचा EVSचा रायटिंग पेपर होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की त्यामुळे मी त्याला ज्ञानेशला मी शाळेत नव्हतीच पाठवणार, पण काय आहे ना त्याचा रायटिंग पेपर होता म्हणून मी त्याला शाळेत पाठवलं, त्याच्याकडून अभ्यास वगैरे करून घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज तो आला शाळेतून आणि मी सुद्धा त्याची शाळा सुटल्यानंतर आम्ही किती 4:30ला घरी आलो. त्याची शाळा 1:15ला सुटली होती. तर मी तुम्हाला सांगितलं की ना ज्ञानेशला आहे ना एक PTचा ड्रेस आहे, त्याला येल्लो कलर आहे. आणि त्याच्या शाळेमध्ये ना PTचा ड्रेस जो आहे ना तो ब्लॅक कलरची पॅन्ट आहे आणि येल्लो कलरचा टी शर्ट आहे ज्ञानेशला. तर त्यांच्या शाळेमध्ये कसं माहिती आहे का, त्यांच्या टी शर्टवरती आहे ना एक असा पॅच आहे डॉन बॉस्कोचा आणि त्याच्यावरती नावसुद्धा आहे डॉन बॉस्को म्हणून. पण प्रत्येकाला ना वेगवेगळ्या कलरचे टी शर्ट आहेत, कोणाला येल्लो कलर आहे, कोणाला ग्रीन कलर आहे, कोणाला पिंक कलर आहे. तर हे जे टी शर्ट आहेत ना ते वेगवेगळ्या कलरचे आहेत. मी तुम्हाला कलर सांगते, पिंक कलर, येल्लो कलर, त्यानंतर पिंक, येल्लो, ग्रीन, असे 3 कलर आहेत आणि रेड नाही आहे, फक्त येल्लो, ग्रीन आणि पिंक. हो, हे 3च कलर आहेत. तर या 3 कलरचे टी शर्ट आहे आणि त्या टी शर्टवरती डॉन बॉस्को आणि एका साईडला म्हणजे ह्या राईट साईडला एक पॅच आहे त्यांचा डॉन बॉस्कोचा. तर हे सगळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ब्लॅक पॅन्ट आहे, त्यावरती व्हाईट पट्टा आहे, त्यावरती डॉन बॉस्को असं नाव आहे. तर असा त्याचा ज्ञानेशचा PTचा ड्रेस आहे. तर प्रत्येकाला वेगवेगळे कलर आहे. तर ज्ञानेशला येल्लो कलर आहे. तर तेच, तर मी कारण ज्ञानेशचा जो PTचा जो पिरियड आहे तर तो मंडे नाही ट्यूजडे आणि फ्रायडे या 2 दिवशी असणार आहे. तर आणि त्याने सांगितलेलं आहे की तुम्ही आधी PTचा ड्रेस घ्या, कारण पहिलीपासून PTचा ड्रेस आहे मुलांना. तर मग ते ज्ञानची जेव्हा 2:15 वाजता जेव्हा शाळा सुटली ना तेव्हा मी लगेच पुढे गेली, कारण ज्ञानेशची जी ज्युनियर सिनियर KG जी स्कूल होती त्याच्या बाजूलाच एक असं एक मोठं हॉल आहे, त्यांचा स्कूलचाच हॉल आहे. त्या हॉलमध्येच सगळे कपडे वगैरे मिळतात वगैरे आणि शाळाच परचेस करते. तर मी तेच बघायला गेली होती, मी आणि माझी मैत्रीण वगैरे. मी ते काही शूट वगैरे नाही केलं, कारण ना शाळेमध्ये व्हिडिओ शूटिंग वगैरे करणं किंवा व्हिडिओ क्लिप काढणं अलाउड नाही आहे, त्यामुळे मी कुठलीच व्हिडिओ क्लिप नाही काढली. बाकी मी आणि माझी मैत्रीण, कारण माझ्या मैत्रिणीची जी मुलगी आहे तीसुद्धा डॉन बॉस्कोमध्ये आहे. तर गेल्या वर्षी सेजल आणि ज्ञानेश दोघंही एकाच वर्गात होते, पण आता सेजल वाटतं डी वर्गामध्ये आहे आणि ज्ञानेश एफ वर्गामध्ये आहे. तर ठीक आहे, पण मग काही कार्यक्रम वगैरे फंक्शन वगैरे असेल शाळेचा वगैरे तर तेव्हा मी, माझी मैत्रीण, तेव्हा ज्ञानेश, सेजल आम्ही चौघंही एकत्र जातो आणि खूप छान वाटतं. तर तेच, तर मी, माझी मैत्रीण, ज्ञानेश, सेजल आम्ही तेच ड्रेस बघायला गेलो होतो. तर माझ्या मैत्रिणीला पूर्ण ड्रेस भेटला तिच्या मुलीसाठी, आणि बाकी ज्ञानेशसाठी तर मी फक्त टी शर्ट घेतला, बाकी मला पॅन्ट नाही भेटली. कारण कसं माहिती आहे का, लहान मुलांच्या पण ना पॅन्टसाठी नंबर असतात, म्हणजे मुलांसाठी कशा माहिती आहे का, B2, B3, B4, B5, B6 असे साईजच्या प्रमाणे ते हे असतात, पॅन्टची साईज असते. तर ज्ञानेशला B3 पाहिजे, तर B3 व्यवस्थित होते, पण B3 त्याच्याकडे अवेलेबल नाही आहे. तर ते बोले की मंडेला येणार आहे. तर मी फक्त ज्ञानेशसाठी टी शर्ट घेतला आणि मग आता मंडेला जेव्हा ज्ञानेश शाळेत जाईल ना तेव्हा ज्ञानेशला शाळेत सोडेल आणि तसेच पुढे जाईल आणि त्याच्यासाठी पॅन्ट घेऊन येईल B3. तर मग तेव्हा तो ज्ञानेशचा पूर्ण पीटीचा ड्रेस होईल. मग तेच, आणि मग तिथे मग ड्रेस वगैरे घेतल्यानंतर मग खूप म्हणजे आता 2 आठवडे झाले परीक्षा चालू होती, तर ज्ञानेशला सुद्धा असं काहीतरी चटपटा खायचं होतं वगैरे. आणि मग करायचं काय, मग तिथेच पाणीपुरीचा एक स्टॉल होता, तर आम्ही सगळ्या म्हणजे मी, माझी मैत्रीण वगैरे आम्ही सगळ्यांनी पाणीपुरी शेवपुरी खाल्ली, खूप धमाल केली, खूप छान वाटलं. पण मी व्हिडिओ क्लिप वगैरे नाही काढली. तर या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यानंतर ज्ञानेश मग आम्ही 4:30 वाजता आलो, 4:30 वाजता ज्ञानेश झोपला थोडा वेळ आणि मग नंतर मग आता जेव्हा तो ज्ञानेश झोपून उठला ना तेव्हा त्याला थोडा ताप होता, त्याचं अंग पूर्ण तापाने असं हे झालं होतं, पूर्ण गरम होतं वगैरे. तर मी त्याला तापाचं औषध दिलेलं आहे, काय माझ्याकडे होतंच ताप, सर्दी, खोकल्याचं औषध मी ठेवतेच आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ठेवते. तर ते ज्ञानेशला मी तापाचं औषध दिलं. तर मी खरं म्हणजे ज्ञानेशला आज क्लासला पण नव्हती पाठवणार, पण त्याची उद्या कराटेची एक्झाम आहे.
तर त्यासाठी मला त्याला आज पाठवावंच लागेल, कारण आज त्याच्याकडून खूप सारी प्रॅक्टिस करून घेतील, मग जा मग उद्या त्याची एक्झाम असेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ज्ञानेशला कालपासून बरं वाटत नाही आहे, तर ठीक आहे. पण मला असं वाटलं होतं की तो थोडा बाहेर फिरेल, त्याला थोडं म्हणजे रिलॅक्स फील असं वाटेल वगैरे, तर ठीक आहे. पण त्याची खूप इच्छा होती की तो बोललाच होता मला की मम्मी मला ना एक तर पिझ्झा किंवा पाणीपुरी, मला दोघांपैकी काहीतरी दे तू, किंवा घरी पिझ्झा कर किंवा घरी पाणीपुरी कर, पण मला दे, मला खायची आहे. पण मग नंतर मग तिथे बाहेर पाणीपुरीचा स्टॉल होता, तर आणि बाजूला म्हणजे सेजल पण होती, माझी मैत्रीण पण होती, म्हणून विचार केला की चला बाबा एवढे सगळेजण आहोत तर चला आपण पाणीपुरी खाऊया. मग आम्ही सगळ्यांनी पाणीपुरी खाल्ली, खूप छान वाटलं. तर या सगळ्या गोष्टी होत्या. तर तेच, तर तुम्ही ते बघत असाल तर हे कडवेवाल आहेत. तर मी आता हे कडवेवाल पटापट भिजत टाकते, कारण तुम्हालाही माहिती आहे आता पहिला श्रावणी सोमवार संपलेला आहे, आता दुसरा श्रावणी सोमवार सुरू होणार आहे. उद्या संडे आहे, परवा मंडे आहे. तर तेच, आणि श्रावणामध्ये हे कडवे वाल किंवा वालाचं बिरड आवर्जून खातात. तर मी आता हे वाल पटापट भिजत टाकते. तर तुम्ही बघू शकतात हे कडवे वाल आहेत, हे मला आईने दिले होते. हे गेल्या वर्षीचे वाल आहेत, यावर्षी पण मला आईने थोडे दिलेले आहेत, पण ते अजून संपले नाही आहेत. हे बघा कडवे वाल, तर ते आता मी भिजत टाकते, म्हणजे सोमवारला होऊन जातील. तर मी हे कडवे वाल भिजत टाकलेले आहेत, पुन्हा रात्रभर मी भिजत ठेवेल. उद्या सकाळी याला पूर्ण एका कॉटनच्या कपड्यात बांधेल आणि एका असंच बाउलमध्ये ठेवेल, त्याच्यावरती झाकण ठेवेल, मग छान मस्त मोड येतील आणि मग सोमवारसाठी छान मस्त आपले वालाचं बिरडं तयार असेल. हे मी पूर्ण रात्रभर असंच भिजत ठेवणार आहे. तर तुम्ही आता बघू शकतात की 7:15 वाजलेले आहेत. ते मी आता थोड्याच उशिरा ज्ञानेशला कराटे क्लासमध्ये आणायला जाईल. आणि बाहेर छान मस्त असा पाऊस पडला आहे, बाहेरचं वातावरण खूप छान आहे, सही एकदम छान वाटतंय. आणि मी एक माझं महत्त्वाचं काम करून घेतलं, ते म्हणजे आता ज्ञानेची परीक्षा संपलेली आहे. तर ज्ञानेचे जे पोर्शन पेपर होते, नंतर तुम्ही इथे बघू शकता मॉडल टेस्ट, जेही त्याचे पोर्शन पेपर प्लस त्याला जेही काही वर्कशीट वगैरे भेटल्या होत्या त्या सगळ्या मी इथे असे हे केलेले आहेत. असं एक एक बंच बनवलेला आहे, म्हणजे इंग्लिशचा वेगळा बंच, त्यानंतर मॅथचा वेगळा बंच, EVSचा वेगळा बंच, त्यानंतर GK, value education, त्यानंतर कम्प्युटर क्राफ्ट, याचा वेगवेगळे मी बंच बनवून या फोल्डरमध्ये ठेवलेला आहे. आणि आता काय ना, त्याला याच्या ह्या ज्या फाईल आहेत या फाईलसुद्धा या 6 फाईल आहेत. तर ह्या फाईलसुद्धा आता मी ठेवून देणार आहे. कारण आता कसं माहिती आहे का, ज्ञानेशला ना मंगळवार म्हणजे सोमवारपासून पार्ट 2 असणार आहे आणि पार्ट 2च्या त्याला पार्ट 2चं बुक असणार आहे आणि त्या बुकमध्ये ज्याही वर्कशीट येते म्हणजे Marathi, English, math, GK, value education, computer ते मी यामध्ये ठेवत जाणार आहे. कारण मी जुन्या ज्या आहेत त्या मी या फोल्डरमध्ये ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा इथे बी पार्ट 1, हां बालभारती पार्ट 1, हे पार्ट 1 होतं ज्ञानेशला. तर आता हे ह्या पूर्ण बुक्सवरती पूर्ण म्हणजे एक्झाम वगैरे होते. या एकाच बुक्समध्ये तुम्हाला सगळंच म्हणजे बघायला भेटणार आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे इंग्लिश बालभारती आहे. त्यानंतर हे play do learn standard ones, त्यानंतर हे मराठी आहे आणि हे मॅथमॅटिक आहे. तर एका बुकमध्ये हे 4 सब्जेक्ट पूर्ण इन्क्लूड आहेत. तर हे हा बी पार्ट 1 होता, तर हा पूर्ण झालेला आहे, कारण यावरतीच पूर्ण वर्कशीट वगैरे होते आणि एक्झाम वगैरे होते. आता हा जो बुक आहे हा आपण साईडला ठेवूया. आता इथून तुम्ही इथे बघू शकता की आता ज्ञानेशला म्हणजे सोमवारपासून बी पार्ट 2, तर आता ज्ञानेशला मी हे बुक पाठवणार आहे. तर हे सेकंड म्हणजे पार्ट 2 आहे. तर यामध्ये सेम हे असणार, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं की इंग्लिश, हे बघा जसं दाखवलं ना इंग्लिश बालभारती, त्यानंतर प्ले do ते असणार आहे, मॅथमॅटिक आहे त्याला, त्यानंतर इंग्लिश आहे, मराठी आहे, गणित, हे सगळे चारही सब्जेक्ट यामध्ये इन्क्लूड आहेत. तर तेच, तर आता हा पार्ट 1, पार्ट 2 मी ज्ञानेशला पाठवेल. आणि आता हे पार्ट 2 या बुकवरती पूर्ण त्याच्या वर्कशीट वगैरे असणार आहेत आणि पार्ट 2वरती पूर्ण एक्झाम वगैरे असणार आहे, जी सेमिस्टर असते, सेकंड सेमिस्टर असते ना ती. तर तेच, तर आता हे जे जुनं आहे म्हणजे पहिली जी युनिट टेस्ट आहे ती, तर हे मी असं साईडला ठेवेल आणि आता सोमवारपासून हे त्याला बुक पाठवेल मी आता.
नाही, हात काढ हो साईडला.
गुड मॉर्निंग गाईज, मी कालचा व्हिडिओ एंड नव्हता केला, तुम्हाला आता एंड करायचा आहे. आणि काल रात्री मी ज्ञानेशला म्हणजे काल संध्याकाळी मी ज्ञानेशला 7:30 वाजता डीमार्टमध्ये घेऊन गेली होते. तर आमचं तसं ठरलंच होतं की डीमार्टमध्ये जायचं म्हणून. आणि कारण ज्ञानेशला ना असं कुठेतरी ना गार्डनमध्ये वगैरे फिरायचं होतं. मला बोलला मम्मी मला गार्डनमध्ये घेऊन चल. तर मी त्याला बोलली बाळा बाहेर पाऊस पडतो त्यामुळे गार्डनमध्ये नको, तुम्हालाही माहीत आहे म्हणजे ना ऊन पाऊस ऊन पाऊस हे सगळं चालू आहे. तर तेच तर मग त्याला तेच सांगितलं की तुला जर म्हणजे असं थोडं फिरायचं वगैरे असेल तर आपण संध्याकाळी डीमार्टमध्ये जाऊया. तर तेच आम्ही संध्याकाळी डीमार्टमध्ये गेलो होतो आणि येताना थोडा उशीरच झाला, मला 10:15 झाले घरी येता येता, कारण ज्ञानेशचा क्लास 7:30 वाजता सुटतो आणि मग त्याला पिकअप करेपर्यंत 7:45 होतातच. मग नंतर पुढे चालत चालत गेलो आम्ही. येताना रिक्षाने आलो, जाताना चालत गेलो. तर चालत जाता म्हणजे 8 वाजता आम्ही गेलो असेल डीमार्टमध्ये, तर आम्हाला घरी येता येता 10:15 झाले होते. आणि मग काय नाही, मग ज्ञानेशला ते डीमार्टमध्ये तुम्हालाही माहिती आहे, प्रत्येक डीमार्टमध्ये पिझ्झा अवेलेबल असतो, अगदी गरम गरम, आणि आपण ऑर्डर दिली की ते लगेच करून देतात. तर मग ते आणि ज्ञानेशला खूप दिवसा म्हणजे खूप खूप दिवस झाले मी पिझ्झा वगैरे खाल्लाही नव्हता आणि मी त्याला घरी करूनही नव्हता दिला. म्हणून ठरलं की चला बापा आता आपण डीमार्टमध्ये आलोच आहोत तर पिझ्झा घ्यावा म्हणून. तर मी पनीर पिझ्झा घेतला होता, जो ज्ञानेशला खूप आवडतो. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. तर मी डीमार्टमध्ये काय काय खरेदी केलेली आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघायला भेटेल. तर गाईज मी हा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या, बाय बाय.